नमस्कार मंडळींनू, काय म्हणतास, कसे असास? मजेत ना? मजेतच रवा. तर आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. गरमी भरपूर वाढलेली असा आणि 2-3 दिवस पाऊस लागता. थांब ना, मॅड झालं काय? व्हिडिओ चालू आहे ना. तर किरडो बिरडो बाहेर फिरतात, तर सगळ्यांनी काळजीपूर्वक कामा करा. कालच आमच्याकडे इलेला. येता मिरक, थांब, वाईट थांब, तुझा करतोय बरोबर. व्हिडिओ चालू असताना तुका आरडाचा समजता ना. हां, तर आम्ही आज चाललो फिराक. म्हटलं पावसाळा चालू होता, तर मयुरी, अजून दोन मित्र असत, ते तुमका दाखवते मी कोण कोण असत ते. आम्ही आता निघतलो, 12 वाजत इलेत. गोव्याक जाऊचो असो प्लॅन केलो काल, पण म्हटलं पावसाळा चालू होता, त्याच्यानंतर मयुरी खंय घेऊन जाऊक भेटायचा नाही. त्यानंतर आम्ही ते जातलो खंय खंय, पण म्हटलं तोपर्यंत आपण बाहेर आउट ऑफ महाराष्ट्र जाऊन येऊया, गोव्यात. <laughs> बॉर्डर आमच्या हयच असा, तर तिकडे जाऊया. तर त्यासाठी आम्ही आता चाललो, निघतो. पहिले खंय जातलो तर अजून फिक्स नाही, टायमावरती आहे सगळा. मयुरी, आपण पहिलं कुठं जाणार आहे मग? थांब जरा, कोण ते काय बोलतात त्यांना बोलव.
एक्वेरियम.
हां, तिकडे ना आता.
वाडीला फिश एक्वेरियमला जाईल.
तर आम्ही पहिले आम्ही फिश ॲक्वेरियमला जातलो. तर ते का कशाक सांगू लागलं, जरा हार्ड शब्द आहे ना, माका नाही जमलो तर. <laughs> चल चल. उघड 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 उघड, जरा दाखव ना, दाखव ना.
ऑलरेडी मी तोंड बिंड पॅक करून दिलेला आहे.
शिट यार. धन्यवाद हा, मंडळ आभारी आहे.
धन्यवाद. सगळा हात.
ओके, उद्या कट करून घेतलं ना?
हा?
कट करून घेतलं ना? GST वगैरे नाही घेऊ.
जा तुम्ही.
Thank you.
काय काय कट करून घेऊ नाही.
ओके.
चला, तीच पार्टी चालली आहे वाटतं.
नाही नाही, त्याच्या आधीच आम्ही, नाही तर एवढ्या रिस्क वरती कसं जातो? तू भेटलंच नाही भेटलं.
माझा.
हा, रुचिता शिर्के, आधीच बघून घ्या.
चलो चलो.
चल.
Bye bye.
Tata. अरे अ, अ, अ.
Reel star.
माझी ट्रॉफी इले. ते दुसरी आहे ना, तर परत ते सेमच दिले नाही काय. रील फेस्टिवल, डोंबिवली प्रतिष्ठान. Yes. मुंबईवर नाही इले.
हॅलो.
ते सगळेजण इले आहेत. सगळ्यांची ओळख मी उतरल्यावरती करून देतोय, कारण इकडे गर्दी आहे.
एक मिनिट चालू ठेव, एक मिनिट चालू ठेव.
बंदा वरांडो हा.
हो खळा आहे.
चला.
कुरकुरे.
खंय चाललो गो आपण? प्रेरणा पण येईल. प्रेरणा, खंय चाललो?
इथे जायचंय का जेवायचंय?
तर आता जेवचा पण.
केसर फिश.
ओके, चिल्लर पार्टी जास्त आमच्या गाडीत. हे नवीन वहिनी असत आणि सोहेल.
काढ त्यांका बाहेर.
काय मारा ते त्यांका, जाऊन दे. आम्ही इलो बाहेर. आम्ही आता जेवसाठी काहीतरी जागा बघतो. इकडे जेवतो लावून त्याच्यानंतर आम्ही मासे बघू जातो लावू. तो एक सोहेल आणि तो एक सोहेल. याचा नवीन नवीन लग्न झाला. ह्यो म्हणालो बायकोक फिरवचा, तो म्हटला त्याचा जुना झाला. थांब, जुना दाखवतो ह्या काय हई एक जुना तिकडे आहे का. आता जेवसाठी जागा शोधतो आम्ही. हे बघा, काकीन आमका तिकडे ह्याच्यात घरात बसाक सांगितलेलं, पण आमका इकडे मस्त सावली वाटली, तर म्हटला पुन्हा भोजन करून टाकूया, बरोबर. हां, हे चटई बिटई आम्ही आधीच घेऊन आपली प्री प्लॅनिंग होतो आमचं, आधी बाहेर जेवचो. आणि सोहेलान काय काहीतरी बनवून आणलं ना? काय आणलं? हां, सोहेलच्या दुकानातलं चिकन, चिकन आखणी पुलाव. पुलाव गो रडिया. खय खय चलवतो ते का?
नाही, कधी ते ह्याच्यात चाललेले नाही ना.
हा, म्हणून मजा मारून घे.
त्यांना समजत नाही म्हणून ते जातात असं.
ही बघा, ही पहिली दिसता ती ह्या सोहेलची सोयलीन आणि ती नवीन वहिनी, नवीन नवीन लग्न झाला. अभिनंदन म्हणा सगळ्यांनी दोघांका. आणि आता जेव वाढू घ्यावा कोणीतरी. भूक लागली हा, कारण लवकर लवकर जेवण रात्री आपल्या अंकितात जाऊचा. कसलं पुलाव? उघड लवकर. वा.
मिक्स करून. ओके. हे पण दुकान आहे. कोणाला कमी आले तर.
ए, कसलं आहे, कसलं आहे, काय आहे सांग. हे तर आपण खूप भारी हा.
चले मधु, बैठ इधर.
हॉटेल घाल, हॉटेल असा घराकडे त्याचा.
बाबा, तू इधर आ.
आता मस्त ताव मारायचो.
चिकन खात नाही ते.
कोण? चिकनचे भारी भारीतले आयटम बनवता आता.
मग आधी ऑर्डर आहे देव गं, तिथे चुकला.
चिकन भारी बनवता, चिकन पण भारी बनवता.
नाही, पण ऑर्डर आहे देव गं ती.
ते आधी माहिती नाही ना का, परत काहीतरी कारण सांगलं तर. चला, आता जेवतो. ह्या आहे माका काय फोडणीचो भात दिला जेव.
कोशिंबीर.
कोशिंबीर.
गोडवाली आणि
टोप धुता आज, बायको बायको घेऊन येलो ना, तर बायको दाखवसाठी टोप धुता आज.
बायको दाखवसाठी नाही, दाखव कसा होय, घरात जाऊन याद करू.
घरात ना तुका समजत ना, कात्या बित्या आणू गयो तो साबण बिबन.
या या या.
काय घे घे, काय घेशीत ता. बायको घराकडे काय घेऊ सांगता, काच घे. <laughs> चला तर आता आपण चाललो. आता काय चाललो रे? काय तर नावच येणार ना, काय परत सांग.
KSR Kesari Kesari Fish aquarium.
पुढे काय? Fish aquarium. आता लक्षात ठेवा, परत विचारतले मी तुका. <laughs>
होळी त्याका लागली वाटता. पिशवी आहे ना. ए वंड्या, ए वंड्या, ब्लॉगर काय उसका?
हम्म.
आलू विलू करशील हा?
हो बाबा आता.
फोटो
बाबा आता.
बाबा.
क्या रे पांडे,
तो
ते पांडे.
अभी दादी आने
चल, हमको देखना पड़ेगा.
25 करोड का गाडी है.
हाँ, मस्त मस्त.
आपल्या इकडची माहिती सगळी प्रेरणा देताला, कारण प्रेरणा इकडचा म्हणजे इकडे फिरत असता प्रेरणा.
अरे ना, मी फिरत असते इथे.
प्रेरणा हो, तू येऊन गेली आहे आम्हाला, आम्ही नवीन आहे, मग आम्हाला माहिती नाही.
हा, येऊन भारतातलं सगळ्यात पहिलं फिश थीम पार्क आहे जे केसरीमध्ये,
सावंतवाडीमधील.
सावंतवाडीमध्ये असलेल्या केसरीमध्ये.
हा, मग ह्याचे तिकीट दर पण सांगून ठेव, म्हणजे लोकांना माहिती नसत नाहीत ना.
तिथे तिकीट काउंटर आहे, आता आपण जाऊन तिकीट बघूया तिथे किती आहे ते. 100 रुपये आहे मोठ्यासाठी आणि लहान मुलांसाठी आहे 50 रुपये.
हे एका धड माहिती. आणि म्हाताऱ्यांसाठी?
म्हाताऱ्यांसाठी मी नाही विचारलं, मी फक्त लहान मुलांना आणि मोठ्यांनाच घेऊन आले त्याच्यामुळे
तिकडची चित्रा भारी काढल्या नाही देवा.
मला माहित नाही, बरं रडायला लागली. हे इथून एवढं दाखव.
9 9 फुल.
9 फुल, <laughs> तीन हाफ, तीन हाफ राईस.
1 2 3 4 5 6 बाबा 7.
7.5, 6.5 घे, 7.5 घे.
मी
तू अर्ध्यामध्ये येते त्यांच्याबरोबर.
हाफ पण आहे, तीन हाफ आहे.
3 हाफ.
हो,
1 2 3.
ती ना.
एक दोन आणि तो माझा होता, तो खाई गेलो तो.
हा, तो एक छोटा आहे.
ते चव धरूचा लागता ते का बारक्याची,
ते नाही.
ते का समजायचा ना खायना जाऊन इलो नाही तर का.
1050. एक.
तर आता सगळे जातले माशाच्या पोटात. जा चला. शेवटला मी, शेवटला मी म्हणजे कसा मी नरडाकडे रवले का पटकन बाहेर येऊ बरा ना माका. गो चल ना, ह्याच्यान का तुझ्यान का पोट भरायचा नाही त्याचा.
हिला बोला, मयुरी येतच नाही.
हम्म? तर नंतर येताना फोटो बिटो, फोटो नंतर. वा, एंट्री केल्या गेल्या आधी खेकडो दिसता, बरोबर.
तो बघ, ये खेकडा तो धरला.
ये है खेकडा, इसको हमने सावंतवाड़ी में पकड़ा, इसके लिए ये है वाकडा तिकडा.
नाही नाही, तो सरळ आहे बघ.
वाकडा तिकडाच आहे. त्याच्या पाय बघ. ह्याच्यात काय मासे आहेत काय?
ते बघ.
ह्या चष्म्याशिवाय दिसतच नाही वाटतं. हे वा, भारी रे, मोठं मोठं मासं. हे ठिगुरा
फिगूर काय?
म्हणजे हेच ते रे काय ता.
बरं.
पाणी जरा निवळ आता दिसणार असते क्लिअर.
नाही ना, आहे ना, भारी दिसतात.
हा, किती सारे आहे.
का हुआ?
भारी रे, इकडनं दिसतं ते, इकडनं दिसतं ते. इकडे वा.
दे खंबा, दे खंबा, खंबा.
मस्त ना? आत्ता पाणी नव्हता, लगेच पाणी कसा इला? खेकडा गरम झाला म्हणून पाणी आगलं ना. बघितलं बाबू? बघितलं खेकडा? बघितला बाबू खेकडा? हा,
इधर अजून हम्मा दिखत
चल चल, अम्मा देख. तर साधारण त्यांनी व्हाळ गेले नाही, आपल्या भाषेत बोलत होता, व्हाळ गेले नाही, व्हाळ.
बघ ना बंट्या कसा गेला मी. बसाचा बघ ना कसा गेला मी.
शंकावर, माशावर, कासव, खेडका, खेकडा. हे हो ब्रिज बो भारी रे. हो, डॉल्फिन. वातावरण बरा, हवा बिवा येता. तिकडे कोणी काय आंबे बिंबे लावले नाहीत. आम्हाला ह्या फिरा गेलो आणि तिकडे आंबे बाहेरच्या बघूच्या म्हणजे माका पण जीवावर येतं, पण काय करताला, लक्ष जाता ना. होय, बारके बारके मासे सोडू हो ते वास्तविक.
हो, तेवढी आजकाल नाही.
मग हा सामरुग सामरुग.
तो का कोंबडो बघ केवढं मोठो हा.
हे होय रे होय,
बदक आणि सामृग लास्टला.
ते भारी रे. कोंबडो वो केदो आतो.
ती बदक आणि सामृग लास्टला. इथे बघा, इथे चिकन आहे.
कोंबडी बदक. हा, भारी रे.
हे पोपटा ना
हे खायचे कोंबडे.
हे ह्या ते हे बंट्या, हे बघ.
अरे, हा पक्षी कोणता?
हा, काय माहिती.
हा हा
हा होय, तो हो कोंबो बो.
पक्षी बघ ना कसले.
हा बघा, मोर आहे हा.
हा.
नाही,
मोर ऐसे कौन से मोर आते हैं?
ते हे कोणतं काय, कोणतं पक्षी हो?
खयचं पक्षी?
माहिती फलक असतले ना. हे बघ, इकडे असत, तिकडे असतो. इमू.
काले बतख भी है.
इमू.
क्या खतरनाक है.
ए इमू दादा, ए इमू दादा.
ऑस्ट्रिच दादा.
सामृगच नाही.
हा नाही.
नाही, वेगळं आहे.
इमू.
ले भाई, अटैक कर देगा वो.
दादागिरी करता मला हो, दादागिरी करता.
हा, आहे ना, हे बघ.
आता म्हणा काय ताई.
म्हणून ना काय बोलणार नाही, काय नाही. आता बोलत होते. तू इल ना. थांब थांबा थांबा, तुमका जरा हे कोण ते इकडे, हे इकडे पिवळं पोपट कसे ते हे एकही कोणी येणार नाही, मग ऐकणारे नाही. काय एक तरी दिसता का फक्त आधी असंच. पण ते काय म्हणते, बारक्या बारक्या झाडीचा झाला लावल्याने ना, त्यामुळे झूम करून दाखवू शकत नाही. तुमका दाखवलं असतं आता. खय थांब जरा थांब. हे बघ, दिसलो ना, दिसलो ना, वायच वायचच दिसतलो.
ए बंड्या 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 बंड्या, ए
पोपो पोपो
हायते बघ, हायते बघ, हायते बघ आतमध्ये.
सोनू काय
काय काय
पोपू पोपट.
जल्दी बोल कोको.
ए
मग
क्या है बेटू?
क्या है वो?
कोका कोका.
अरे
ए बाबा नो, हे आम्ही लय लांबसून इलो, जवळ या वायच.
ते बघ लय लांब जाऊन बसले. ए सोन्या, ए सोन्या, लय लांब
चल खय नको, ते आतमध्येच होत तरी पण
नाही दाखवलं, बोर्डा दाखवलं ना.
बोर्ड दाखवलंय. चला इकडे कोण होत?
पहिले हवे होत वाटतं.
इकडे लाये होत, लाये होय मेले लाये होते.
त्याच्यात काय कुत्रो टाकून
ह्याच्यात मासे भरपूर आहेत. हा हे बघा, मला आमच्या तिकडचे लाय पळतात आणि हे अंगार येतात, तसंच टाईप काहीतरी आहे.
हे लाईट आहे. हे देख, ये ऐसा बन गेले ना दिखा ना.
बघ ए चिमण्यानू,
ये देख सिर के ऊपर नहीं.
ओ ओ
उधर उधर देख, उधर देख, अरे उधर देख, व्हाइट पक्षी नहीं.
ऊपर भी सीखते हैं. हाँ देखो सीढ़ी के ऊपर.
हे लाये.
हो
संध्याकाळी फ्राय करूया काय?
लाए लाए
कोण देता काय बघ. हो.
ये देखो अपना वाला ऊपर देखो, अपना वाला येलो, ये देखो अपना वाला.
हाँ हाँ अरे
वो देखो, वो देखो, वो अच्छा है.
ऊपर देखो, वो छोड़, वो चिड़िया देखो,
वो देखो अपना
हाँ हाँ
उधर की चिड़िया देख क्या उड़ते हैं.
मस्त बना है.
उधर भी देखो पीछे कितने
घर देखो कैसे बनाए, बॉक्स बॉक्स.
हे बघा आता कसे गोल गोल फिरतले बघा.
बघ
हे बघ, हे बघ, गोल गोल फिरतो. चक्कर येले का मग रडत राहतले. हा इकडे मासे भरपूर आहेत.
हे बघ, हे बघ.
हे भारी रे,
आई टाक बंटी.
पाय नको.
हे असंच केल्यावर आले ते.
नाही ते येतात, त्यांना वाटे खायला टाका.
थांबा आतमध्ये ढकल शकतात मग.
व्हाईट गोल्ड चल चल इसी नीचे
चला या आतमध्ये चला.
बजा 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 जल्दी बजा.
चला आम्ही फास्टवाले मासे बघतलो. कसले कसले मासे आहेत ते आपल्याला काय माहिती नाही, पण बोर्ड लावलेले आहेत ते वाचा.
इधर देखो कितना बड़ा है, इधर कितना बड़ा है. Silver dollar.
मळये बघा, मळये मळये ना.
ए देख इधर खड़े रहो, सुनो वहां खड़े रहो, फोटो काटता हूँ तो खड़े रहो उसके हाथ में इधर देख के बोल.
हे बघा, हे आमच्या नदीत दिसतात माका. खवळे असतात काय? नाही काय या. अरे वा, का आता थंडी लागता? हा, मस्त ना. हा, ह्यो आपल्या ओळखीचो अरवाना बाबा. ए अरवाना, कॅटफिश. इकडे बघ, इकडे बघ, पटकन इकडे बघ पटकन. तेव्हा भीती वाटते. डेंजर वाले, डेंजर वाले मासे. हा बघा वाघूळ, वाघूळ बिगुळ यांच्याकडे पाणी कसं काय? रात्री बघ, रात्री.
ह्यांनी वाघळी बघला आणि तोंडात पाणी सुटला बंटीच्या. खिशात घाल, खिशात घाल, खिशात घाल. हा,
कसले कस?
ट्रान्सपरंट हे बघ, काटे दिसतायत.
हा रे, डायरेक्ट काटोच दिसता.
हे बघ.
एमा काय ओयमा.
थांब जरा.
अरे तुमकच तुझी बेटी मेन मला सरकार.
बाबा तुझं नाव काय?
मगरमच्छ सोल भाई, मगरमच्छ दे.
यो देख सरका.
हे सोल मगरमच्छ.
वा.
दहा दे बघ.
खतरनाकच आहे. आहे का?
खतरनाक नाही, बेकार आहे.
मग उठाव नको ते मग ते नको. त्याच्यात जातो ना, जा जा जा.
नाही जाणार ना. स्टार फिश
फुगलाय.
गोल झालाय ना.
काय बोलायला?
जिवंत आहे ना.
माती काढू.
हा हो, ह्या काय कसलं ह्यो?
खतरनाकच हा. बाय.
Lion fish.
जरा मधी नसतो तर बरा होता रे. दिलं नाही तिकडे.
कोंबडीला बोलवतोय. हा. कुठे? दे बॉटल दे.
बोलव.
ब्रिज बंद होताला, बंद होताला, बंद होताला, लवकर.
चल त्यांनी लागा ना, आता मी पण जातो.
होय चल.
त्यांनी गॉगल बघा, व्हिडिओ नाही येणार आता.
दादा धरूचा लागता,
हात तरी दाखवा.
ते धरूचा लागता.
अरे टाटा कर भाई.
होय मेले, धरूचा लागता. काय गो, माझी बायको खतरो के खिलाडी मध्ये होती की का? आता मी येऊ की नको? चला चला.
नाही, ह्या काय
हा बो भारी रे, दोघं जण आराम करतात.
बघतोच बघ.
मांजर मांजर मुंगूस.
आणि खाली काचा.
खाली.
गरमीचे हाल, ते जास्त टिकायचे नाही. होय रे,
त्याला गरमीत ठेवले ना. मस्त.
नाही नाही, पाणी दे तू.
हे बो सरडा बो.
आम्ही हातात घेतलेले सगळे आहे त्याच्यात वाटतं. एगुआ मयुरी, हा बघ एगुआ.
वेगळा आहे सगळे. हा वेगळा साईड आहे. हे रंग बघ.
हम्म.
हा ग्रीन आहे, तो वेगळ्या कलरचा आहे. देखो.
हे लय लांब रवले, सगळे पोच देऊन रवले ते. हे हयलो खंय गेलो? आईच्या गावात. अहं. हे मला शक्य नाही रे ह्या गरमीत.
ह्याच्यात काय?
इकडे कायच नाही, कायच नाही इकडे. तर मंडळींनो, आम्ही आता ॲक्वेरियम मधनं बाहेर इलो. खूप भारी भारी काय काय भारी भारी मासे बघितलं. परत सरडे बिरडे भरपूर काय काय असा आणि ऑस्ट्रेलियन मंकी पण असत वाटतं. ऑस्ट्रेलियन मंकी का काहीतरी होता आता असो. आणि हां, कांगारू सुद्धा त्यांनी आणले नाही हा. पण ह्या इकडे गेल्याच्या नंतर समजलं ह्या रवींद्र चव्हाण यांचा ह्या असा ह्या सगळा असा सगळी प्रॉपर्टी. तर ते आताच म्हाका वाटतं बंगल्यावरती इले आणि आमकां अशी बातमी लागली की कांगारू आणले न्ही तर तो बघूसाठी साहेब इकडे इलेले. तर तो काय आमकां दिसाक ना, कारण ताका क्वॉरंटायन केले न्ही. किती दिवसासाठी ता माहिती ना, आम्ही काय विचारूक नाही, पण तो बघूक भेटत नाही. म्हाका वाटतं तो बाहेर नाही इलो, त्याच्यामुळे ताका क्वॉरंटायन करून ठेवले न्ही. असो आम्ही आता इकडनं जातलो गोव्यात. वाजले 4:30 वाजलेत आणि तिकडनं फिरान मग आम्ही घरा घेऊन निघतलो. तर केसरी दिलास ना की ह्या आधी खंय आता विचारा, म्हाका तुमकां एड्रेस सांगूक नाही भेटलो, पण केसरीत ह्या सगळा असा. तर केसरी देवा, ह्याची तिकीट 100 रुपये असा आणि लहान मुलांची 50 रुपये. तर नक्की एकदा भेट देवा. चल प्रेरणा, येतं गोव्याक? चल येतं तर.
गाडीत तुझ्या आधीच जागा नाही, मी कुठे बसणार?
टपावर कॅरियर हा. आता प्रेरणा जातला घराक आणि आम्ही जातलो गोव्याक. तर गोव्याक
टपावर नको, त्यापेक्षा एसटीन जाऊया.
जावा तुम्ही, यावा दोघांनी एसटीन जा. चला, आम्ही चाललो, चला टाटा.
चल बाय, मी मयुरीला घेऊन जाते घरी.
जा जा, वाटेक लाग.
वाटेत नंतर घे, चालेल ना?
मंडळींना आम्ही ना गोव्यात पोचलेलो, पण काय झालं माहिती आहे, पावसान थोडीशी आमका दादागिरी दाखवल्यान, म्हणून आम्ही बीच वरती जाऊक नाही. आणि आता आपणच गायब खय झालो. आणि
सुपर बाजार दाखव.
आणि फिरा फिरापर्यंत ट्रॅफिक मध्ये सगळं टाइम गेलो, अंधार झालो. आणि ना आता बाहेर पडत माका वाटतं 1-1.5 तास जातलो. आम्ही फक्त गोवा टच केलं, टच पण नाही करू का अजून, गाडी येतच असो. आणि आता चाललो मागे.
ढोल पथक बघ, ढोल पथक.
बाहेरच कपडे घातले नाही का सगळे सेम.
ढोल पथक.
तर मंडळींनो, पाऊस लागान गेलो, आता थोडं थांबलो पाऊस. आणि आम्ही उजेडा उजेडाक ना आम्ही अंकिता हॉटेलमध्ये, इकडे लाईट नाही वाटता, तर उजेडा उजेडाक आम्ही अंकिता हॉटेलमध्ये इकडे जेव गेलो. अजून कोण नाही इकडे, सगळे वेट करत होते. आत्ता हॉटेल चालू केलं आणि आता तर सगळे एक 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 आता जाऊ लागले. आम्ही पण आता जातलो. एवढा लवकर इलो अंकितात पहिल्यांदा 7 वाजता नंबर लावक. ते कसं वाटलं गोव्या? <laughs> तुका गोव्यात मजा येली ना?
कंबर दुखली बसून बसून.
फक्त गाडीचा प्रवास केलो गोव्यात, फक्त गेलो, टच केलो आणि इलो. तिसरे इले, तिसरे.
ना देख, ए यमी.
तिसरे.
Yummy yummy.
झाला झाला. तर मंडळींनो, <clears throat> काल रात्री आम्ही जेवलो अंकितात आणि त्यानंतर घराक निघालो. काल मग वाटतं पाऊस भरपूर होतो, आमका तिकडे पाऊस थोडं थोडं भेटलो, पण इकडे <clears throat> गावाक नाही, सॉरी, आमराडात पाऊस भरपूर होतो आणि त्यामुळे इकडे पोलांवरती झाडा बिडा पडान लाईट गेली, ती अजून येऊ नये. ह्या मोबाईलात पण चार्जिंग एक 32% असा, ह्या मोबाईलात चार्जिंग 6% असा. त्यामुळे म्हटलं काल रात्री व्हिडिओ करूक नाही. तर असं सगळं होतं कालचो आमचो दिवस आणि आज माका ही व्हिडिओ करूची लागली. तर असो व्हिडिओ कशी वाटली नक्की तुम्ही सांगा माका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. खूप दिवस व्हिडिओ करूक नाही, त्याच्यामुळे ना थोडा संतुलन बिघडला. इकडे कोण खडखडता आणि चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. होय ना गो? तू काल मजा येली तुका? हा?
मजा आली.
सरळ सांग.
हा, मजा आली.
कुठं, गोव्यात?
गोव्याला कुठे गेलोय? फक्त राऊंड मारून आलो, गाडीतच बसून.
कलंगूट बीचला गेलेलो पण.
बीचला नाही, मार्केट फिरून बघून
बीच आपण जिथे थांबलो, गाडी वळवली ना, ते बीच होतं तिथे.
तर गेलो का नाही?
पाऊस चालू झाला तर. असो, जाऊया नेक्स्ट टाइम. येतलं परत. चला.
हा.